असं आहे श्रीराम पाटील यांना उमेदवारी दिली त्यानंतर संतोष भाऊ नाराज झाल्याचं पाहायला मिळालं होतं त्यांनी आपल्याला रोज सुद्धा व्यक्त केला के अन्याय झाल्याची भूमिका त्यांनी व्यक्त केली त्यास ते आपल्याला कुठं अर्थ बघायला मिळाले नाराजी संपल्याचं म्हटलंय त्यांनी काय केलं त्यांचे सगळ्यांचे अपेक्षा असतात अनेक संघटने जे असतात त्यांच्या अपेक्षा असतात त्यांच्यात काही चुकीचं नाही आणि संशय व्हायचा स्वभाव सगळ्या अधिक प्रस्त आहे त्या अधिक देश एक किंवा दुसऱ्या सारख्यांना राष्ट्रवाला खात देऊन या यापेक्षा दुसरं काही राष्ट्रवादीचे भक्कम नेते होते आणि आता सध्या ते भाजपच्या वाट्यावरती राष्ट्रवादीची मोठी अडचण झाली असं वाटतंय का असं असं आहे तिथे अनेक वर्ष सार्वजनिक जीवनात काम करण्याचे नेते या देण्याचं वास्तव्य तिच्यामुळे साधिकच असा एक सरकारी एका अडचणीत आहे असं करण्याच्या नंतर आम्ही जर सुद्धा असतो तर राजकारणात येवडणूक लढण्या न लढण्या या सगळ्या गोष्टी वेगळ्या आणि सत्तेचा गैरवापर करून व्यक्तिगत चालू आहे एखाद्या व्यक्तिगत करण्याच्या संबंधीची भूमिका या पूर्वी महाराष्ट्रात एवढी यतीची सुरू शोध आणि त्याच्यातून अनेकांना यातना सहन करा जातं कदाचित ही अवस्था साहेबांच्यासुद्धा शक्यता नाकारली आणि त्यामुळे त्यांना काही निकाल घ्यावे लागले तर ते निकाल एका विशिष्ट परिस्थितीत नाही घेण्याची वेळ आली असावी असा माझ्या समोर

प्रभावी स्थान्यांना काम करण्याचा ज्यांचा लौकिक आहे त्या मालिकेमध्ये थी ते होते ते नसते तर दुसऱ्या सुदैवानं काँग्रेस पक्ष असेल राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल किंवा उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाची शिक्षण असेल या सगळ्याच्यामध्ये जबरदस्त मेहनत करणारे कार्यकर्ते आज ठीक ठिकाणी आहेत आणि त्यावर त्या सगळ्यांच्या सामूहिक प्रयत्नांना कुणाची उद्योग आम्ही घरून टाकू शकतो माझ्या माझ्यामध्ये शंका नाही विरोधकांचा या निवडणुकीमध्ये पूर्ण सुकडा साफ होईल असं गिरीश महाजन म्हणतात महाजन काय बोलतात आणि काय करतात त्याच्यामध्ये काय भाष्य करू इच्छित नाही त्याच्यात फार अडचणीचे असतील ते काय जास्त भाष्य करू शकत नाही आणि व्यक्तिगत कोणाच्या संबंधीची माझ्या उत्तर देशील नेतृत्व आपण या सभेत मोदींवरती जोरात टीका केल्याचं जो पाहिलं था। आज खऱ्या अर्थानं राजकारणामध्ये जेवणेबाजी इन्शुरन्स करण्याचं काम रोजी केलं त्याच्या सगळ्या भाषणामध्ये तुझ्या देशाला तुझे नेणार आज प्रश्न कोणचे याच्या मी जवाहरलाल नेहरू इंदिरा गांधी लाहरबादूर शास्त्री यांच्या भाषेच्या सगळ्या प्रधानमंत्र्यांच्या निवडणुकांच्या सभा ऐकलेल्या आहेत आणि त्या सगळ्यामध्ये राष्ट्र राष्ट्राचं भविष्य यासंबंधीच्या चारच्या कार्यक्रमाची की हा सवल वाचण्याचा विषय असायचा आणि या ठिकाणी जे मोदी साहेब बोलतात त्या राष्ट्राच्या भविष्याच्या संबंधी काही होत असतात व्यक्तिगत खाल्ली करतात टीका चुका करतात काँग्रेसचा खेळा देतात माझ्या होते हे चौकशीच्या व्हायचं आहे आणि व्हिडिओ त्याच्याबद्दल वगळावं लागेल तर साहेब